जय श्रीराम. संदेश पाठविलाय, पाहायचं आहे परिणाम नेमका काय होतो तोय. कोण आहे?
देवाची आज्ञा घेतली आणि या कर्दळी वनात
ताट शंकाना ओळखना परिचय. कोण आहे तू?
माझं नामविधान करून द्वारकेच्या ठिकाणाहून आणि एकाच कारणासाठी बलराम दादाची आज्ञा.
कुठून आलास? अरे बलराम म्हणजे नाव बदललं नाही, नाव बदलायला सांग.
आणि ते बदल होणार नाही. अरे तुझ्या आज्ञेत राहणारे बलराम दादा नव्हे, मग ये
मग तुझा सेवक
साठी काही झालो देवा तुझा दास. एक मज आहे हरिनामी ध्यास. नको तडा ओढ मज अभंगाची होय फजिती रे जन्माची, होय फजिती रे जन्माची. एक मज आहे.
सावधान सावधान.
सावधान. एका त्रिमुखाला
नाही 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 देवा
नाटक अंकुश आहे. काय परिणाम होतो पाहतोय.
आ आ
हा,
आणि हा राहिला तरी कुठं?
वैनतेय मार्ग प्रतीक्षा करूया.
गेला निश्चित येणार.
देवा देवा देवा
पाहिलं, मी आपल्याला म्हणतच होतो याचे पराक्रम अगदी तिथे ठामपणे गाजवेणार.
अरे वा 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 वा,
थांब देवा.
चंचुकेला पूर्ण रक्त लागलंय, म्हणजे यानं पहिल्यांदा त्याला पाडिलं आणि नंतर चंचुकेनं बोचून बोचून मारिलं.
हे
अरे हे देवा, दादा दादा ते बोलताय
हे बरं केलं, तुझा पराक्रम तू सिद्ध केले.
हा, काय घडलं?
त्याच्या उलट घडलं दादा.
पोटावर बसून मारलं
त्या त्या अंकुश एवढ्या मरकटानं मला मारिलं देवा.
हा, मारिलं.
हा माझ्या श्रीमुखात मारिलं
त्याच्या पोटावर बसून.
तिघांनी आम्ही तुला हाक दिली. बलराम की फलराम, नारद की फारद, स्वतःच्या पराक्रमाचा गर्व झाला.
देवा.
देवाला हाक दिली म्हणून येतो बापुडा. आता पुन्हा हाक दिल्यावर
देवा तुझा एक शब्द बाहेर पडता क्षणी तुझ्या चरणापर्यंत हा वैनतेय येईल.
विश्रांतीसाठी जा.
निघालोय या क्षणी
दादा, आता काय करायचं?
परिपूर्ण करण्यासाठी.
या मर्कटाला मारण्यासाठी.
आपल्यालाही जावं लगे नारायण.
गरुडाच्या श्रीमुखात दिलो, याचा परिणाम नक्कीच काहीतरी वेगळा झाला असेल.
या कर्दळी वनात माझी पावलं पडली आहे.
ज्यानं कर्दळी वनाचा विध्वंस केला तो मी आहे, पण हे विचारणारा तू कोण आहे?
56 कोटी यादवांचा राणा द्वारकाधीश बलराम.
अरे, म्हणजे नावात बदल झाला नाही.
अरे नावात बदल होणार नाही तो नाही.
मग आई, ज्याच्यात राम नाही त्याचा विश्वास काम नाही तुझा सेवक.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला. आ धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेला प्रभू इंद्रियाला धराया, आचरणी करणी थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
स्वर्गाने तुझा सागर उद्या तुझ्या कंठी घातलंय, तुझं नाव बदललंय सांगत आता तू फिर. असा जाताना सांग, आता यापुढे तुझं नाव राम बल. काय
काय म्हणाला?
राम बल म्हणायचं?
माझं नाव बोलो राम.
हो, मी सांगेन तसं म्हण.
राम बल,
म्हण
राम बल,
राम बल,
राम बल,
राम बल,
राम बल.
विटंबना केली बलरामाची, परिणाम मग वाटेल तो होऊ दे.
आ देवा दादा गेलाय.
शशिकांत जाधव, शशिकांत.
बल, राम बल, राम बल, राम बल, राम बल,
अहो दादा, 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 दादा,
देवा, काय परिस्थिती! सावकाश सावकाश,
मार मार मारी
दादा, म्हणजे तुमची सुद्धा परिस्थिती ती अंगुष्ठ एवढा होता ना.
बुकलून बुकलून मारिलो. वा वा वा.
ए अंगुष्ठा नाही रे, नाही रे, हे सारं काही तुझं आहे.
द्वारका तुमची, सारं तुमचं.
जो अहंकार मला झाला होता तो नाही झाला.
विश्रांती घ्या, विश्रांती घ्या.
होय ना, जातो रे. ए कृष्ण.
अरे वय
होय देवा,
देवा, हात देता क्षणी हजर.
आला सुद्धा कर्तव्य आहे.
होय देवा. कर्तव्य?
हा, कर्दळी वनात जायचंय.
कुठलं कर्तव्य? नाही देवा, कर्तव्य वनाच्या ठिकाणी नाही. अन्य काही असेल तर सांग.
आता तिथं जाऊन युद्ध नाही, शिष्टाई करायची.
मग शिष्टाई
काय सांगायचंय सांगा.
कपिवरा तुला राम पाहतो, कपिवरा तुला राम पाहतो, राम दर्शनी तुला बोलावितो, राम दर्शनी तुला बोलावितो, राम दर्शनी तुला बोलावितो. हे कथन करायचं.
मग असं जर असेल देवा निघालो या क्षणी कर्दळीवनाच्या ठिकाणी.
याच्या पुढे काय घडविणार आहे तू?
एकच याला संदेश दिलाय, राम पाहतो, राम दर्शनासाठी हा नक्कीच येईल, पण रामासोबत माई सीता हवी.
हो, अगदी.
तेव्हा असाच भामादेवींच्या महाली जा आणि दोघांच्या गर्भाचं हरण झालेलं आहे, आता एक राहिली आहे.
हो,
तेव्हा जशी सीता होती ना तशी सीता बनवून घेऊन ये, सीता बनवून घेऊन ये.
नक्की. मंगलमैत्रेचा आशीर्वाद सदैव पाठीशी असावा. आ आ
जय श्रीराम.
आ
द्वारकाधीशाच्या नावात बदल केला, पण नेमका परिणाम काय झाला हे कळलेलं नाही. कोण?
राम
माझा देव, माझा प्रभू, माझा स्वामी मला बोलावतोय.
कपिवरा तुला राम पाहतो, राम दर्शनी तुला बोलावितो, राम दर्शनी तुला बोलावितो, राम दर्शनी तुला बोलावितो.
कोण आहे? गरुडा! जवळ ये आता सांब बाजणी, जवळ ये आता सांब बाजणी, राम दर्शने चल ये
नाही नको.
राम दर्शने.
सारं कर्तव्य पूर्ण झालं. नारद गेलाय सीता आणायला. आता सीता कशी आणतोय बघी.
रामाची सीता ठुमकत मुरडत चालली यवना, पहा चालली रामाची सीता, ठुमकत मुरडत चालली यवना, पहा चालली रामाची सीता. देवा मंगलमैत्रीचा आशीर्वाद असावा. सीता म्हणून घेऊन आलोय.
नारदा, सीता बनवून आणलीस,
हो देवा, अगदी तू सांगितली तशी सीता.
आता सावध राहा.
मी हो हो हो
मग या सीताबाईचं, या सात्विक धार्मिक परोपकारी स्त्रीचं मुखकमल आम्हाला पाहायचंय.
दिसते ना मी सीता कशी?
अगदी सीता, वनवासी सीता. ठुमकत मुरडत चालली यवना.
अरे आहे कुठे सीता?
अहो
अरे नारदा!
देवा
ओ मी
देवा काय हे? बापरे देवा,
अहो भूत नव्हे, अहो मी सीता बनून आले. मी मी हो
मी सीता.
देवा बनविलं ना सीता.
हो हो दिसते ना सीता कशी?
होय
मला दिसली सीता कशी, तुला दिसायला नको सीता कशी?
मग काय?
तुला पाहायचंय कशी दिसते सीता?
हो.
हो आहे.
तुझ्यामुळे झालं सारं.
भामे शांत हो. श्रीमंतीच्या गर्वापोटी रुक्मिणी सारख्या सात्विक धार्मिक परोपकारी स्त्रीच्या चारित्र्याला तू गालबोट लाविलस, नव्हे तर नाना शब्दानं तिचं ताडण केलं. तुला पाहिजे सीता कशी असते? नारदा, असाच रुक्मिणीच्या सदरी जा आणि सांग सीता बनून ये.
नारायण देवाला बोलविलं.
वाचलं वाचलं.
मला हाक देण्याचं कारण? भक्त आमचा येतोय सातव्या अवतारातील.
तो
हा, याला म्हणतात सीता.
देवा
प्रतिज्ञा केली होतीस एक ना एक दिवस रुक्मिणीला चरण धरायला लावी. प्रतिज्ञा पूर्ण झाली, पण रुक्मिणीचे चरण तुला धरावे लागले.
देवी, क्षमा असावी मला. कळत न कळत अभद्र शब्द माझ्या मुखातून बाहेर पडले. देवा, चुकलं माझं.
पश्चातापेन शुद्धता. स्नानगृहात जा, स्नान सगळे आटपा, आम्ही तुम्हाला आपलंसं करू. नारदा, भक्त आपला येतोय, नक्कीच त्याला बोलवा.
निश्चित. तुला राम राम दर्शनी तुला बोलावितो.
तुला देवच तुला पाहायचंय आणि ये म्हणतोय. हा तुझा देवा देवा देवा.
रवींद्र माझा
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
प्रभो, माझा देव, माझा स्वामी, माझा गुरु, जय श्रीराम. देवा,
हे सख्या हनुमंता,
एक इच्छा आहे, दिलेल्या शब्दाप्रमाणे या युगात तू दर्शन दिलं, पण त्यावेळी म्हणाला होता पुढील युगातही मी तुला सहकार्य करावं.
इच्छा
मग या युगात मी तुला काय सहकार्य करू?
एकच इच्छा तुझी पूर्ण झाली, पण वेळ समीप आली ती सहकार्याची.
कोणत्या?
सीतामाईचं चौर्यकर्म रावणानं केलं, त्यावेळी सीतामाईच्या शोधात तुझा मोलाचा वाटा होता.
हा,
आज कालांतरानं ज्या पंच पांडवांना आम्ही स्वतःच्या गळ्यातील ताईत मानिले, कौरव आणि पांडव यांचं महाद्वंद्व होईल. कौरव पक्षातून अनेक महाबलाढ्य योद्धे पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, अंगराज कर्ण महाबलाढ्य वीर असतील आणि केवळ या पांडव कटकातून पार्थाचं सारथ्य कर्म मी करणार आहे.
मग
पण महत्वाची भूमिका तुला बजावावी लागेल.
कोणती?
एकच, पार्थाच्या रथावर जो ध्वज असेल या ध्वजावर तुला अदृश्य रूपानं वास्तव्य करावं लागेल.
पण का?
येणारा प्रत्येक वार, येणारा प्रत्येक बाण सख्या हनुमंता तुला तुझ्या छाताडावर झेलावा लागेल.
आज्ञा मान्य.
आणि केवळ माझ्या इच्छेसाठी माझ्या परमप्रिय पार्थाचं संरक्षण तुला करावं लागेल.
देवा, पण या क्षणाला या तुझ्या दोन भक्ताची भेट झाली, ही आठवण जगात कायम राहावी असं काहीतरी.
कलियुगाच्या ठिकाणी पुंडलिकाच्या शब्दासाठी पुंडलिकानं फेकलेल्या विठेवर हा देव कटेवर हात ठेवून युगे 28 उभा राहणार आहे. त्यावेळी स्वर्गीय गंगा भूतलावर अवतरेल, चंद्रभागा तीर्थक्षेत्र निर्माण होईल आणि या पंढरपूर क्षेत्री हा भक्त पुंडलिकासाठी देव उभा राहील. त्यावेळी एका बाजूला गरुड स्तंभ आणि दुसऱ्या बाजूला हनुमंत स्तंभ असे दोन स्तंभ उभे केले जातील. जो कोणी भाविक भक्तगण चंद्रभागेत स्नान करेल, पुंडलिकाचं दर्शन घेईल, गरुड स्तंभ आणि हनुमंत स्तंभ यांना आलिंगन देऊन जो या देवाचं, पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं दर्शन घेईल, त्यांची भक्ती या विश्वाच्या ठिकाणी देवाच्या चरणी रुजू होईल, देवाच्या चरणी रुजू होईल.
देवा, एवढ्या धावत आशीर्वाद असू दे.
श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत. श्वास तैसा ध्यास माझा, सूर तैसे गीत. रीत जीवनाची झाली, रीत जीवनाची झाली, रीत जीवनाची झाली. तुझ्या चिंतने मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने देवा, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने देवा, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. आता नाही देवा काही, आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने देवा, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने देवा, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने. राधा खेळे मदन गोपाळा, राधा खेळे मदन गोपाळा, राधा खेळे मदन गोपाळ. हरीने मुरली वाजविली, राधा गवळण बावरली, राधा गवळण बावरली. रे सीतामचा तय्यता.